पालिकेत सत्तेत असलेल्या भाजपने आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुका व मतदारांना केंद्रस्थानी ठेवून कुठलीही करवाढ नसलेला अर्थसंकल्प मंगळवारी स्थायी समितीच्या सभेत सादर केला. प्रशासनाने तयार केलेल्या 1117 कोटींच्या अर्थसंकल्प नगरोत्थान योजनेचा निधीचा समावेश तसेच सभेत सदस्यांनी सुचवलेल्या 36 कोटी रुपयांच्या समावेशासह 1217 कोटींचा तसेच 208 कोटीचा शिलकीचा झाला. शहरातील प्रत्येक नागरिकाचा अपघाती विमा, बेटी बचाओला प्रोत्साहन देण्यासाठी मालमत्ता करात सूट व जुन्या उद्यानांसाठी केलेली भरीव तरतूद ही यंदाच्या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्ये आहेत. मनपा आयुक्त चंद्रकांत डांगे यांनी 18 फेब्रुवारी रोजी प्रशासनाने तयार केलेला 247 कोटी शिलकीसह 1117 कोटींचा अर्थसंकल्प स्थायी समिती सभापती जितेंद्र मराठे यांच्याकडे सुपूर्द केला होता. त्यावर मंगळवारी स्थायी समितीत चर्चा झाली. अध्यक्षस्थानी स्थायी सभापती जितेंद्र मराठे, उपायुक्त चंद्रकांत खौसे, उपायुक्त लक्ष्मीकांत कहार, नगर सचिव सुनील गोऱ्हाणे उपस्थित होते. दोन मुली असलेल्या मिळकतदारांना मालमत्ता करात मिळणार 1% सूट. शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी महापौर नितीन लड्ढा यांनी अंदाजपत्रकात मुख्यमंत्र्यांनी सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेच्या 100 कोटी निधीचा तरतूद दोन्ही बाजूला करायला हवी ही सूचना मांडली. मालमत्ता कराच्या वसुलीच्या आकडेवारीबद्दल आक्षेप नोंदवत त्यात सुधारणा करून वसुलीची वाढीव रक्कम अपेक्षित असल्याचे सांगितले. त्यावर सभापती मराठेंनी मान्य करून बदल करण्याच्या सूचना दिल्या. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून व्यापारी संकुलातील गाळे हस्तांतरण बंद करण्यात आले आहे. त्यातील तांत्रिक बाजू समजून ठराव केल्यास महापालिकेला तातडीने 4 ते 5 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळू शकेल असे सांगितले.
निश्चितपणे कुठलीही करवाढ आणि दरवाढ नसलेला अर्थसंकल्प आज सादर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण सभागृहामध्ये चर्चा होऊन काही ज्या काही उत्पन्नाच्या बाबी होत्या त्या उत्पन्नाच्या बाबी, जसं मार्केटच्या संदर्भातलं भाड्यांचं येणारं उत्पन्न, गाळे हस्तांतर करण्याच्या संदर्भातलं उत्पन्न, अशा पद्धतीची उत्पन्नाची बाजू जी प्रशासनातर्फे कमी दर्शवण्यात आलेली होती, तशा अनुषंगाने प्रशासनाला तशा सूचना करण्यात आलेल्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की अर्थसंकल्पाचा संकल्प तेव्हाच पूर्ण होऊ शकतो की ज्यावेळेला प्रशासनाकडनं वसुलीचं उद्दिष्ट हे 100% राखले गेलं तरच ते या शहराच्या विकास योजना योग्य पद्धतीने राबवल्या जाऊ शकतात. आणि या अनुषंगाने संपूर्ण सभागृहात सर्व सदस्यांचं हेच एकमत होतं की उत्पन्नाची बाजू महानगरपालिकेची प्रशासनाच्या वतीने उत्पन्न वाढवणे आणि उत्पन्न वसूल करणे या संदर्भात चर्चा झाली आणि तशा पद्धतीच्या प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहे. कुठलीही करवाढ दरवाढ नसलेला अर्थसंकल्प निश्चितपणे त्या अर्थसंकल्पाचं आम्ही स्वागत करतो.
आणि गायांच्या संदर्भातला विषय असा होता की साधारणतः एक 300 कोटी रुपयाची बिलं बजावणी करण्यात आलेली होती आणि उत्पन्नाच्या बाजूमध्ये त्या 300 कोटी रुपयाच्या ऐवजी उत्पन्न 124 कोटी रुपये दर्शवण्यात आलेलं होतं. तर आमचं म्हणणं हे होतं की जितकी आपली गायधारकांकडनं घेण्याची थकबाकी आहे, जितकी बिलं आपण त्यांना वितरित केलेली आहे, त्या बिलं वितरित केलेल्याच्या अनुषंगाने ते अर्थसंकल्पामध्ये दर्शवणं आवश्यक होतं. परंतु पूर्ण 300 कोटी रुपयाच्या जवळपासची वाटलेली बिलं तितकी रक्कम न दर्शवताना साधारणतः 124 कोटी रुपये गायधारकांकडनं येणं आहे अशा पद्धतीची आकडेवारी या अर्थसंकल्पात दिसून आली आणि त्या अनुषंगाने प्रशासनाला सूचना केल्या की साधारणतः 300 कोटी रुपयाच्या अनुषंगाने उत्पन्नामध्ये ही वाढ धरण्यात यावी. त्याच्यावरती सभागृहामध्ये चर्चा झाली असता की त्यांना मागील महासभेमध्ये ठराव करून काहीतरी पुनर्मूल्यांकन करण्याच्या दृष्टिकोनातून भूमिका घेतलेली आहे. तुम्ही म्हटलं निश्चित आहे की जो त्यांना सवलती देण्याच्या अनुषंगाने झालेला ठराव, त्या ठरावाची ज्या दिवशी अंमलबजावणी होईल आणि त्याच्यामधनं त्यांना ज्या काही सवलती दिल्या जातील ती रक्कम निर्लेखित करता येईल कायद्याने आपल्याला, परंतु उत्पन्नाच्या दृष्टिकोनातनं जी आज आपली घेणे रक्कम आहे ती अर्थसंकल्पामध्ये दिसणं आवश्यक आहे.
आजच्या अर्थसंकल्पामध्ये सर्व सन्मान्य सदस्यांनी विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, सर्वांनी मिळून या अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्या तरतुदी सुचवल्या त्या तरतुदीच्या अनुषंगाने आपण त्या तरतुदी आपण त्यामध्ये वाढवून आपण एक नागरिकांसाठी जे हिताच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपण अर्थसंकल्पामध्ये सुधारणा केलेली आहे. याच्यामध्ये आपण असं म्हटलेलं आहे की जवळजवळ जे आपण सार्वजनिक उद्याने असतील, सार्वजनिक उद्यानामध्ये प्रशासनाने काही 1 लाखाची तरतूद केली होती, त्या ठिकाणी आपण 5 कोटीची तरतूद केली की ते उद्याने डेव्हलप होऊन एक ज्येष्ठ नागरिकांसाठी संध्याकाळी फिरण्याला, बसण्यासाठी, लहान मुलांना खेळायला त्याच्यामध्ये आपण ती तरतूद म्हटलेली. त्याच्यानंतर आपण बालगंधर्व खुले नाट्यगृह जे आपले स्पर्धक आहेत त्या स्पर्धकांना पण चांगला वाव मिळावा, त्या त्या ठिकाणी प्रशासनाने तिथे कुठल्याही प्रकारची तरतूद नव्हती, त्या ठिकाणी आपण 50 लक्षापर्यंत त्या ठिकाणी आपण तरतूद केलेली आहे. त्यानंतर आपण याचबरोबर एक वैद्यकीय पण आपण एक नागरिकांच्या हिताने वैद्यकीयच्या याच्या संदर्भामध्ये औषधी खरेदी, उपकरणे, रसायने इत्यादी खरेदीसाठी प्रशासनाने 35 लाखापर्यंतची तरतूद होती, त्याच्यामध्ये आम्ही बदल करून ती जवळजवळ 1 कोटीची केली की जेणेकरून आज आतापर्यंत महापालिकेचे जे हॉस्पिटल होते, दवाखाने होते, त्याच्यामध्ये जी दुर्दशा होती ती ह्या अभावामुळेच होती. आता तो दुर्दशा दूर व्हावी यासाठी आम्ही त्यामध्ये 1 कोटीची तरतूद केली. तसंच जे स्मशानभूमी आहेत, स्मशानभूमीच्या याच्यामध्ये प्रशासनाने 50,000ची तरतूद केली होती दुरुस्तीच्या संदर्भामध्ये. त्या ठिकाणी आम्ही स्थायी समिती म्हणून त्या ठिकाणी आम्ही 1 कोटीची तरतूद केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जे प्रभागातील रस्ते असतील, शहरातील जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची पण दुरावस्था झालेली आहे, तर त्याच्यासाठी पण आम्ही या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली. जसं की प्रभाग समिती 1 ते 4 प्रमाणे 10 लक्ष प्रत्येक प्रभाग समितीला अधिकार होता. आता आम्ही त्याच्यामध्ये वाढ करून ती 50 लक्षापर्यंत केली की 50 लाखापर्यंत खर्च त्या प्रभाग समितीच्या ह्याच्यात ते खर्च करू शकतात, अशी तरतूद आपण रस्त्यांवर पण केलेली. आणि प्रभाग समितीचे जे याच्यात ज्या गटरी येतात 1 ते 4 मध्ये प्रभाग समितीमध्ये गटरींवर जी दुरुस्तीवर जी तरतूद होती ती 2 लक्ष होती, ती 2 लक्षवरून आम्ही 5 लक्षापर्यंत केली. आणि सेंट्रलचा जो निधी एकत्र शहराचा तो 50,000 होता गटार दुरुस्तीवर, त्या ठिकाणी आम्ही तो 1 कोटीपर्यंतचा केला. त्याचबरोबर म्हणजे नागरिकांच्या मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या सुविधांचाच विचार करून आता काही संडास मूत्र्यांची जे व्यवस्था आहे, मार्केट एरिया असेल, काही नवीन विस्तार झालेला एरिया असेल, बस स्टँड असेल, जुनं गाव असेल, जुन्या गावामध्ये अशा अनेक ठिकाणी ज्या मूत्र्याची दुरावस्था झालेली आहे त्याच्यावर प्रशासनाने 1 लक्षाची तरतूद ठेवली होती, ती आम्ही वाढवून ती 50 लक्षापर्यंत ती तरतूद केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण करांवर सूट प्रशासन ऑलरेडी सुरुवातीपासून देतच येत आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक नवीन यामध्ये संकल्पना राबवली आहे की ज्या घरपट्टी धारकाला 2 मुली असतील त्याला 2 मुली असतील त्यांना आपण याच्यामध्ये 1% सूट आपण त्याच्यामध्ये केलेली आहे, ती तरतूद आपण यामध्ये ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपण Jalgaon शहरातील जे नागरिक आहेत ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे अशा नागरिक तर 18 वर्षापासून तर जोपर्यंत आहे त्यापर्यंत त्यांना आपण त्यांचा नागरिक विमा, अपघाती विमा आपण या ठिकाणी आपल्या त्याची तरतूद आपण 1 कोटीची केलेली आहे की त्याच्यामध्ये त्यांना लाभ मिळेल. अपघात झाला काही झाला तर त्याच्यामध्ये त्यांना 1 लाख रुपयापर्यंत अपघात विमा मिळावा अशी आपण याच्यात तरतूद करून ठेवलेली आहे. बघता महापुरुषांचाही सन्मान व्हावा, महापुरुषांची आपल्याला इतिहास जो आपल्या डोळ्यासमोर राहावा त्यासाठी आपण नवीन महापुरुषांचे जे पुतळे असतील नवीन स्वरूपात, जसं सरदार वल्लभभाई पटेल असतील, आपले APJ Abdul Kalam असतील, अटलजी वाजपेयी असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, बाबासाहेब आंबेडकर, अनेक महापुरुष की स्वामी विवेकानंद असतील, त्यांच्याही नवीन पुतळ्याच्या संदर्भात आपण कोणी सूचना केली काही केलं तर त्याच्यासाठी पण आपण 1 कोटीची तरतूद ह्या अर्थसंकल्पामध्ये आपण केलेली आहे.